माझ्या पप्पांना हे पॅकेट भेटलेलं आहे ट्रेन मध्ये.
कसलं भेटलेलं आहे रे?
चहाचं.
चहा, चाय सामग्री.
हा.
कुठे गेलेले पप्पा?
दिल्ली दिल्ली.
हम्म, दिल्लीला गेलेले. आणि परवा एक पॅकेट होतं त्याचं, रुद्रला एकदा चहा बनवून दिला, तो आवडला रुद्रला, म्हणून रुद्रला आता स्वतः आज बनवायचा आहे ना.
मम्मा हे खालो खालो काढू खालो.
हां, काढ काढ. म्हणून आज त्याला मी आता हे गरम पाणी करून दिलेलं आहे, त्याला स्वतःला बनवायचं आहे आज चहा ना. रुद्रू, काय काय आहे बघ बरं त्यात, वरती ठेव ना इथं, बघू काय काय आम्हाला पण.
मम्मा हे जरा वेगळं का आहे?
वेगळं नाहीये, सेमच असतंय बाळा ते.
आता हे खोलू.
ते काय आहे सांग बरं? हे
हे काय काय हा मम्मा हे घालू आहे.
काय आहे? हे मिल्क पावडर आहे. आणि हे काय आहे? हे चहा पावडर आहे.
मम्मा हे घालू आहे.
आणि हे शुगर, साखर.
मम्मा हे घालू. हा असंच ना.
हा घाल. किती गडबड बघा. मला पण माहिती नाही बाबा कसा चहा बनवायचा, आपला बनवतोय आपण. हम्म, डीप डीप करायचं असं. आपण काय कधी पिलाय का असला चहा? हळूहळू हळू बाहेर पडतंय. ठेवून दे तिथं साईडला. आपण हे पण टाकूया, शुगर आणि मिल्क पावडर पण ठेवून दे जरा इथं.
कुठं आता? आता हे टाकू. मम्मा हे खोल.
हम्म, ठेव आता साईडला तिथं प्लेटमध्ये ठेव.
हे काय आहे
चहा पावडर आहे बाळा ती.
मम्मा?
हम्म हम्म, आता थांबते, कट करूया आपण.
आहे ना
दे इकडं, असं पकड वरती, असं पकड, मी कट करते. इथं खाली पकड, असं पकड ना खाली, मी कट करते.
हरव.
सांग ना काय टाकतोयस आता हे?
हे आता मिल्क पावडर. हे
अरे हां,
मम्मा किती टाकू?
टाक कम्प्लीट. थांब थांब, फुटलंय का ते? नाही फुटलेलं, पकड असं.
मम्मा सगळंच कंप्लीट करू?
हम्म हम्म, हा टाक, हळूहळू टाक, नाही तर उडणार बघ.
हा सगळंच ना टाकू.
थांब, सगळीकडे उडणार.
आता काय
काय आवडतं तुला ना हा चहा? थांब, तसं नाही करायचं बाळा, घाण आहे ना ते. हे पकड आता. हे काय टाकतोय सांग, काय काय टाकतोस तू?
काय शुगर.
हा काय?
शुगर म्हणजे मम्मा ह्याच्याने काय होतं?
साखर. गोड होतो चहा.
साखर. थांब थोडं खात.
हम्म,
आता
थांब, मी चमचा घेऊन येते हा तुला.
करू मिक्स.
हम्म, कर, हळूहळू कर, नाही तर सांडून ठेवशील. थांब थांब थांब.
बघू दे जरा असं.
थांब की, विरघळले का बघू. हां, विरघळली.
लय टाकली साखर.
गोड झालं.
हम्म.
बरं, असू दे आता, पी.
टीव्ही लाव जरा.
आपल्याला काय माहिती आहे का असला चहा बनवायचा? आपण कधी काय पिलोय का? ठेव ना त्याला, नको हे करू बाळा, खराब होईल.
हम्म, मम्मा,
पिऊन दाखव सगळ्यांना कसा आहे, सांग फ्रेंड्स लोकांना तुझ्या.
छान आहे.
पिऊन तरी दाखव. छान आहे.
जास्त हा आजचा चहा झालेला आहे. अं, अं, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
<laughs>